चला तर आज आपण चाललेलो आहोत अंबाडी येथे आणि आज आहे अंबाडीचा बाजार. तर जो बाजार आहे तो सकाळी ते दुपारपर्यंतच असतो. तर आज आपल्याला मच्छी घ्यायची आहे, सुकी मच्छी आणि ओली मच्छी दोन्ही घ्यायच्या आहेत. आणि अंबाडी येथे सुकी मच्छी किंवा ओली मच्छी ही एकदम स्वस्त दरामध्ये असते. तर चला आज बघूया आपण अंबाडीचा बाजार. चला आपल्याला पाहिजे पिशवी, आपण आणले पण छोटी आणले.
बाबल्या एक वाटा घे ना त्याच्यातून मांदेलांचा.
जवळा कसा मावशी? 50. आणि सुकट आणि बोंबील कशी पाटी आहे? कशी
मापाय लागतील तिला.
शेकड्यावर कसे? 350 रुपये शेकडा. कशी पाहू ते
पाटी 200ला.
हे छोटे? 200ला.
150ला येईल.
आणि जवळा सुकट 50-50 रुपये वाटा. आणि हे वाकटी कशी आहे? हे खारा आहे सगळा.
तो जवला तुझ्याकडे आहे.
तो कसा आहे पायली? 100 रुपये पायली.
हा.
हे कसे बोंबील आहे? 350 रुपये बोंबील. सुकट कशी आहे? 100ला एक, 150ला दोन. 100 रुपये एक आणि 150ला दोन आहे. आणि हे बोंबील 350. आणि हे बाजूवाले 350. हे कसे आहे?
छोटे आहेत.
कोणते 100ला? 100वाला ऐंशीला पाव, ऐंशीला पाव, ऐंशीला पाव.
बोंबील घेतोय. मावशी कुठून आले तू?
नको नको माफू नको.
अर्नाळ्यावरून. बोंबील आपण घ्यायला लावलेत. आणि
नको म्हणून बोलला मग जरा पाठवा.
या मावशीकडे आपण बोंबील घ्यायला लावलेत 2 शेकडा.
हा मग मी आता बाजारात आहे, मी चला जरा बघतो.
2 शेकडा बोंबील घेतले आपण. बोंबील घेतलेत आपण. आता ओल्या मच्छीकडे जाऊ, ओली मच्छी बघूया. हा खारा कसा आहे? बागडा का? 100ला किती आहेत? 5. पुढे जाऊ. पापलेट आहे कशी?
किलो
पापलेट
1200 रुपये किलो आहे.
1200 रुपये किलो. आणि हा कोणता मासा आहे? रावस. आणि सुरमई कसे?
रेट आहे
रावस आणि सुरमई आहे इथे. आणि पापलेट 1200. रावस कसं बोलले दादा? 250 रुपये पाव, 250 रुपये पाव, 1000 रुपये किलो रावस. आज तोंड नाही दिसत तिचा, आज तोंड नाही दिसत तुझा. शोधत शोधत आली. काय मच्छी आज?
काटे आणि मुशी.
काठी आणि मुशी. मोठी मच्छी नाही आणली आज?
मोठी मच्छी नाही आणल्यात, मच्छीच नाही, काय करणार? 150, 100.
पडली नाही.
गावाले आपले. मच्छी घेतली का? गर्दी आहे खूप. वाम कशी? पिवळी. आणि हे
कोणती 150?
कोलंबी 150.
बाजार में हो ना, आधा दिन बंद है इतवार को. हाँ, वाम बोलायचा. हाँ, बाजार में, बाजार में.
इथं जरा
आता माणसा तोंडाने आवाज
ताई कालवा कसे?
100चे 100.
100 रुपये वाटा. हे बघा
काटे कसे? 200 200.
आणि इकडे आहे तलेची मच्छी.
शिवराय बघा पापी.
कशा आहे ते?
शिवराय बघा, शिवरा शिवरा ना.
कितीला तो, कसा काय?
100ला पाव.
100ला पाव.
लाल पापलेट.
हा पापलेट एक काटा.
जवळा कसा मावशी? 50 वाटा. आणि सुकट?
100 रुपयाला.
काठी घ्यायची का? मोठी नाही का ग? मोठी नाही
मोठी नाही ना काठी. ठीक आहे मामा.
घ्यायचा का एक?
मला नाही मिळले 100ला. बाजार आम्ही येतात, करणार काय?
काठी घेतली आपण.
या 200 वाल्या प्रत्येक बाजार आम्ही पण येतात, पण आम्हाला
सगळ्यांनाच फोटो काढला तुम्ही. हो, चालला ना संपून. संपला का? हो.
सुकी मच्छी आणि ओली मच्छी घेतलेली आहे. बाजार बऱ्यापैकी बघून झालेला आहे आपला आणि दुपारपर्यंतच हा बाजार असतो. सकाळी भरतो, दुपारी बंद होतो.
100 रुपये में बड़े बड़े भांडे, 100 रुपये में बड़े बड़े भांडे. 700 रुपये एक पन्नास.
700 रुपये एक. तर चला, बाजार करून आपण निघालेलो आहोत घरी. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुन्हा एकदा नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.